मी सुनील लक्कडकोट, लक्कडकोट पैठणीचा संचालक. काल आम्ही 8, 8:15ला आमची दुकान वाढवल्यानंतर काल मध्यरात्रीच्या वेळेस दुकानाच्या मागील बाजूस चोरट्यांनी ग्रिल तोडून संडास बाथरूममध्ये प्रवेश करून दुकानात एंट्री केली. दुकानात एंट्री केल्यानंतर त्यांनी सर्वात पहिले वायफाय नेटवर्क वगैरे, त्याच्यानंतर CCTV कॅमेरे, डिव्हाइस वगैरे सर्व बंद करून सर्व काढून घेऊनच गेले. त्यानंतर दुकानामध्ये जो जास्त किमतीचा माल असलेला, म्हणजे जवळजवळ 1.5 ते 2 कोटी रुपयाचा माल ते घेऊन गेलेत. मागे एकदा अशीच एकदा SSK मोबाईलमध्ये सुद्धा अशाच प्रकारची चोरी झाली होती आणि माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे तर त्यांनी हा शोध लवकरात लवकर लावून द्यावा. धन्यवाद.